Hello, good afternoon. तर 1 वाजून 30 मिनटं झालेली असत आणि मी चाललंय आता. नाही सांगूचंय मी खंय जातंय ता. मंडळी, तुम्ही कशी असास? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. सगळ्यांनी मस्त मजेत राहा, कारण स्वामी समर्थ आपल्या पाठीशी असत. आज शुक्रवार असा, खरा म्हणजे काल ह्या मी बोलाक होय होते, असो जाऊ देत. तर मी एका ठिकाणी जाते जाते, काय सांगू मी तुमका मी खंय जाते ता? सांगून टाकते, जास्त नको. बँकेत जाते, SBIमध्ये. बाबा माझे पेन्शनर असत ना, तर आता तो ह्यो नोव्हेंबर महिनो चालू असा, तर हयातीचो दाखलो देवचो लागता. तर बाबा सध्या काय उठू शकत नाही असत. गेल्या वर्षी पण बँकेतले माणसांनी येऊन इकडे बाबांची सही घेतलेली आणि आता जाऊन बघते ते काय म्हणतात ते, कसा काय त्यांची सध्या प्रोसेस चालू हा ती जाऊन बघते. खरा म्हणजे सकाळपासून म्हणजे मी आज 12चा टार्गेट ठेवलेलं आहे, म्हणजे मी 12 वाजता हयसून निघान जातले असा ठरवलेलं आहे आणि माका आत्ता 1:30 वाजलो. माका अर्ध्या तासात काही करून मागे येवचा लागतला, किमान 2 वाजता तरी पोटात अन्न जाऊ पाया. तर जातय बघतय काय म्हणतात ते. आणि मी खयो जरी बाहेर गेलंय ना तरी माका ही गोष्ट लागता, ही स्कार्फ, नाहीतर माझो जीव जाता, कारण माका उन्हाचो भरपूर त्रास होता. उन्हाचो त्रास का होता? माका पित्त भरपूर असा म्हणून. आता बँकेत गेल्यावर सांगतले स्कार्फ खाली करा, असा स्कार्फ खाली करा. काय काय बँकांमध्ये सांगतात, काय काय बँकांमध्ये नाही सांगत. म्हणजे SBIमध्ये गेल्यावर नाही सांगत स्कार्फ खाली करा. पण आता बऱ्याच दिवसांनी मी जातोय ना SBIमध्ये, कदाचित सांगतील सुद्धा. नवीन रूल असा असा घेतला ना की झाला. असं मी आता अतिरेकी बनलेलो असंय, SBIमध्ये चाललंय, पण बँक लुटूक जायत नाही असे, माझ्या कामाक जाते. <laughs> चला आई, जाऊन येते पटकन. हा.
हा, काय हरकत नाही.
माका पण लवकर येवचं लागतला. आई म्हटलं बसूया, कारण जेवची असत दोघाव जणा. काल सुद्धा मी जाणार होते, खरा म्हणजे काल जाणार होतंय, पण असाच वेळ होईत गेलो सगळ्या गोष्टींका आणि म्हटलं जाऊन येत, आळस केलंय. आता मी काही झालं तरी जाणार म्हणजे जाणार बँकेत. तर रोज असाच रवता माझा जावचा, कारण मग बाबांचा काम भरत बँकेत पण गर्दी होईत जातली नंतर. चला हो परी, चला घरात, घरात जावा चला. हं दादू चल घरात चल. ए दादू घरात जा बाबू.
मी खंय बाहेर पडलंय की नाही, खंय जावक बाहेर पडलंय की माझी मांजरा सगळी माझ्या मागणं येतात, गेटपर्यंत येतात. चला तर मग, खरा तर एवढ्या उशिरा जाते तर बरा असा, कारण थोडी गर्दी पण कमी असता. सकाळचा गेला ना की खूप गर्दी असता बँकेत, 12 12:30पर्यंत. आता थोडी गर्दी कमी असतली हा. पण काय सांगता येत नाही, ही पण कामं सध्या चालू असत ना, तर कदाचित असत पण गर्दी. अरे तो गेट उघडूच रावलोच. गंमत सांगताय तुमका, माझ्या नंतर लक्षात इला मी घरातली जुनीच चपला घातलेले, म्हणजे स्लीपर जे आपण अंगणात वगैरे उतरण्यासाठी घालतो ना, ती चपला घालून मी बाहेर जायत होते. नशीब लक्षात इला. गेट आपण हे करूया, उघडूया. मांजरा काय घरात जाऊक बघित नाही असत, मी हैसून गेल्याशिवाय ती घरात जाऊची नाही असा नाही त्यांका खळ्यात. फक्त भीती एवढीच वाटता की कुत्रो बित्रो येताना हय आणि मग त्यांच्या मागे लागता.
हल्दी लेमटन
बँकेतला काम झाला आणि मेडिकल मधला पण लवकर झाला काम माझा. आता घराकडे जाऊया.
किती नोट दिली तुका?
ही कशी?
20ला एक, 30ला दोन.
120 आणि
ती व्यवस्थित दे ना.
काय घे मामा, 100 रुपयाची देत नाही. घरात अंका फोन लावतो. कंप्लीट करूया, कंप्लीट करायची. कोथिंबीर पण टाकूक नाही मला. 7 रुपयाची म्हणून सांगतो, कोथिंबीर पण देतो.
काय
मग बोलते वरती कोण आहे ना?
बघू.
एकदम सुक्क मस्त, म्हणून 100 रुपयाचं देत होते.
परत तू घरातही फुकट जाता.
50च, होय बरोबर आहे. आणि रोजच्या असतात ना, होय.
हा तेच.
कधी नसतात तर काय ना रोज.
मी बाजारात गेलेलो आहे. फक्त पहिला म्हटलं बँकेत काम करायचं आपला, पण म्हटलं जाऊ देत मेडिकलमध्ये पण जाऊया. आईची औषधा घेऊची होतीच. काय काय घेऊन इलय बघा. मी गोलमो घेतलंय, भाजी घेतलंय आणि बँकेत तो फॉर्म घेतलंय. <laughs> किती काय काय कामा केलंय ती बघा. मी बाजारात गेलंय. किती वाजलेत आता काय माहिती, आपण घरात जाऊन बघूया. परी गप्पा बसा आता. <sighs> हे बँकेचं फॉर्म आणि ही माझी पिशवी. आणि साधारण 2 सव्वा 2 झाले असतील. मी आता येईल, आता जेवतलो मस्तपैकी. गेल्यासारखं फटाफट कामं होईत गेली माझी. बँकेत गेलेलं आहे ह्या टायमात गेल्यामुळे बँकेत माझं पटकन काम झाला. मांजरा माझी भुकेली असत. मांजरांका गोलम्याचो वास इलेलो असतलो. पिशवी फोडल्याने नाही म्हणजे झाला. ओ परी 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 परी, चल चल, मारीन धरून. चुप चुप चुप. चुप हा परी, गप बस. गाडीवर असेपर्यंत स्कार्फ बरो वाटता, नाही तर नंतर भरपूर कंटाळा येता. मी आधी पहिलो काय करते माहिती आहे, गेट बंद करतय आणि मग आतलो गेट उघडतय. ह्या फॉर्मचा माका प्रश्न पडलो, खंय ठेवू. इकडे काम चालू असा ना बाजू, ते म्हणतले काय सतत मोबाईलमध्ये काय बोलत असता घेऊन, काय करतो. इकडे सुतार काम करतात, त्यांचा फर्निचरचा काम चालू हा. चुप चुप बसायचा, चुप चुप चुप. उगीची नुसती आरड ह्यांची फुकटची. माका नाही भूक लागली या. परी मेला तुझा बघून ना तुझी पोरा पण हय तसाच आरडाक लागली होत आता. म्हणला तुमका देऊन येतय मासे बाजारात कोणाकडे तरी. मग चला हैसून चला. आई हय काय करतो, तुका सांगितलेलं बसान रव म्हणून. हय ते कशाक बसलं.
आईक मी सांगितलेलं आहे बस आई म्हणून, ह्या खुर्चीत बस म्हणून, तर ती फिरता घरात. असो, आधी पहिलो ना पहिलो फॉर्म ठेवतय मी, फॉर्ममध्ये पहिलो ठेवून देतय. आणि तुमका लक्षात येईल काय काय माहिती, मी चपलाच्या स्टँडमध्ये ना माझी पिशवी ठेवली, कारण त्याच्यात गोलमो असा म्हणून. ही मांजरा माका थारोच करीत नाही, तर परत ह्यो फॉर्म खराब झालो तर बँकेतून परत आणि प्रॉब्लेम करतील, म्हणून म्हटलं आधी पहिलो फॉर्म ठेवूया. आणि आता चला जाऊया आपण हे करूसाठी. काय ती काढतंय पहिली ही स्कार्फ, गरम झाला. 2:30 वाजले, बापरे एवढं वेळ होतंय मी बाहेर, कळत नाही. म्हटलं अर्ध्या तासात मी येईन. वाजले बघा किती, 2:30. माझा हल्ली ना पूर्ण गणितच चुकता टायमिंगचा, काय हिशोबच माझा चुकान जाता, विचित्रच झालेला असा माझा हल्ली. जा मी असं टार्गेट ठरवीन ना त्याच्या बाहेरच वेळ जाता, म्हणजे जास्त वेळ होता माका. चला आधी पहिली माझी पिशवी आणतय. चप्पल स्टँडचो ना दरवाजो उघडून फाडून काढ खाऊन टाकतीत तो गोलमो. म्हणजे त्याच्यात भाजी पण असते, त्या भाजीची वाट लावतीत. काय म्याव म्याव काय चल. अरे आत खंय गेल गो बाय, बाहेर चला, बाहेर चला, चल बाहेर परी, बाहेर चल, चल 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 बाहेर चल, चल बाहेर ये, चल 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 बाहेर ये, चल चला. तुझी पिल्ली कंपनी पण जातली येत नाही तर चला बाहेर चला. मांजरांनी नकोसो जीव केल्यानी माझो. आपण गंमत म्हणून पाळतो खरी, पण हे तेवढेच प्रॉब्लेम पण असतात ना या मांजरांचे, लय त्रास देतात मांजरा. बाहेरसून खंयसून येला ना की ही अजिबात थारो करीत नाही, नुसती डोक्याक हातच सगळी जण येतात. दरवेळी मी बाहेर नाही इले की काहीतरी खाऊक घेऊन येते असाच त्यांका वाटता. ए चल, अजिबात देणार नाही. आणि ही लाल पाल्याची आणि मेथीची भाजी आणली, थोडी महाग होती पण आणलंय. असो. परी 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 इकडे ये, इकडे ये, चल. माका ना आता लय भूक लागली असा, माकाच एवढी भूक लागली आहे, मग आई बाबांका किती लागली असत बघा भूक. तर आजचा ह्यो व्लॉग मी हायच थांबवतय. आणि आतापर्यंत तुम्ही हे व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी असेच छान छान आणि काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करीन तुमच्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येईन. तुमचा पण मनोरंजन होईल आणि तुम्ही पण बघशाल एक स्त्री काय करता, कसा वागता, म्हणजे घरात कसा मॅनेज करता, खंय खंय जाता, काय काय जेवण करता, खंय खंय फिरता, कसं कसं बोलता, तिच्या पण आयुष्यात आपल्यासारख्याच काय काय आसा काय, तिची मांजरा, तिचे आई बाबा, तिचो नवरो, ह्या सगळं तुम्ही रिलेट करतलास ना माझ्यासोबत, म्हणूनच मी हे व्लॉग करते. तर बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नक्की नक्की कमेंट करा. सरोज परब ताई, तुम्ही जर कालच्या व्हिडिओमध्ये बघितला नसाल तर आजच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगते की तुम्ही जे व्हिडिओमध्ये जे माका कमेंट करतास ना, माका खूप मोटिवेशन मिळतं त्यामुळे आणि माका असं भरभरून वाटतं. एकच कमेंट तुमची जरी इली तरी माका इतकं वाटतं की मी काहीतरी केलं आहे छान मोठा. तर प्लीज असेच कमेंट प्रत्येकान करा. प्रत्येकाचा मी नाव घेईन व्हिडिओमध्ये पण, जर तुमका चालत असत तर. सरोज ताईंका मी काही विचारूक नाही असं तुमचं नाव घेतलं तर चालत काय म्हणून, पण त्या एवढे म्हणजे त्यांच्या एकंदर कमेंटवरनं आणि त्यांच्या एकंदर माझे ते रोज व्हिडिओ बघतात त्याच्यावरनं असं माका वाटतं की ते भरपूर खेळकर असत आणि त्यांका नक्कीच आवडतला त्यांचं मी नाव घेतलेला व्हिडिओमध्ये. तर bye bye, take care, Shri Swami Samarth, bye.